भारतीय लोकशाहीचा उत्सव असणारे निवडणूक व त्याचा प्रचार, निवडणुकीनंतर विरोधी पक्षांशी ठेवलेले जाणारे सौहार्दाचे संबंध हा लोकशाहीचा आत्मा होता. हा आत्मा यशवंतराव चव्हाण, अटल बिहारी वाजपेयी, प्रमोद महाजन, शरद पवार यांच्यासारख्या नेत्यांनी मनोमन जपला होता. त्यावेळी विरोधी पक्षांच्या नेत्यावर जर खालच्या पातळीवरील शब्दात टीका केली तर स्टेजवर उपस्थित संबंधित पक्षाचा नेता त्याला झापायचा अथवा ती व्यक्ती पुन्हा प्रचारात दिसायची नाही. असाच एक किस्सा म्हणजे इचलकरंजीतील राजाराम मैदानावरील. मैदानावर एका राजकीय सभा होती. सभेत एका तात्कालीन खासदाराबाबत चुकीचे वक्तव्य झाल्यानंतरनं सभेसाठी जमलेले श्रोते उठून बाहेर गेल्याने निम्मे मैदान रिकामे झाल्याचा किस्सा आजही सांगितला जातो. पण गेल्या काही दशकांपासून राजकारण आणि सुसंस्कृतपणा हा शब्द दुरावत चालला आहे. किंबहुना सुसंस्कृत माणसाने राजकारणात येऊच नये अशी धारणा जास्त वाढत चालली आहे. गेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत याचा अनुभव प्रत्येक नागरिकांनी घेतला. प्रतिस्पर्धी पक्षाच्या उमेदवाराबाबत खालच्या पातळीवर झालेली वक्तव्ये, अगदी त्या व्यक्तींचे कुटुंबीय व त्याचे खाजगी आयुष्य यावर अत्यंत हीन पातळीवर करण्यात आलेले वक्तव्ये महाराष्ट्राने अनुभवली. काही पक्षांनी तर अशाच प्रकारची वक्तव्ये करणारी माणसेच पाळली आहेत का असे वाटावे इतपत परिस्थिती वाईट होती. त्यामुळे सर्वसामान्यांनी टीका अथवा वृत्तपत्रातील त्या बातम्या पाहताना अथवा वाचताना डोळे कान बंद ठेवण्याचे पसंत केले होते. पण अशाच परिस्थितीत सध्या आर आर पाटील यांचे चिरंजीव आमदार रोहित पाटील यांच्या सुसंस्कृतपणाची व निखळ राजकारणाची चर्चा मात्र जोर धरत आहे. नुकत्याच काही खाजगी वाहिनींनी दिलेल्या मुलाखतीमध्ये आमदार रोहित पाटील यांचे प्रतिस्पर्धी उमेदवाराविषयी बोलणे, विरोधी पक्षांच्या नेत्याबाबत वक्तव्य आजही कालच्या राजकारणात झालेल्या सर्व पाहिल्यानंतरनं खरोखरच अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणात सुसंस्कृतपणा शिल्लक आहे व त्याला मतदारांनीही उचलून धरले आहे असे चित्रच पाहावयास मिळत आहे. विधानसभेत निवडून आलेल्या देशातील सर्वात तरुण आमदार म्हणून रोहित पाटील यांचे नाव समोर येत आहे. तसेच ते माजी गृहमंत्री कैलासवासी आर आर पाटील यांचे सुपुत्र म्हणूनही त्यांच्याकडून अपेक्षा जास्त आहेत. त्या अपेक्षांनाही पुरून उरल्याचे सद्यस्थितीत तरी दिसत आहे. मुलाखतीदरम्यान त्यांनी सांगितलेले एकत्र कुटुंबाचे किस्से, आजी, आई व चुलते त्यांच्यावर झालेले संस्कार, तसेच त्यांची आदरयुक्त भीती आर आर पाटील यांच्यासारखे राजकारणी किती सुसंस्कृत होते याचा अंदाज आजही येत आहे. सद्यस्थितीत एकमेकांवर हिल पातळीवर जाऊन आरोप प्रत्यारोपांची गरळ ओकणारे नेते पाहून हताश झालेल्या युवा वर्गासाठी आमदार रोहित पाटील यांच्यासारखे आमदार म्हणजे एक आयडॉलच ठरत आहेत. त्या अनुषंगाने त्यांचा वेगवेगळ्या शहरात सत्कारही होत आहे. आता तरी गलिच्छ राजकारणामुळे आभाळ फाटेल असले तरीही अशा काही युवकांमुळे फाटलेले आभाळ ही शिवले जाईल अशी आशा सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झाली आहे. खरोखरच अशा सुसंस्कृत नेत्यांची राजकारणात गरज आहे का?
एक दिवस राजकारणातील गलिच्छपणा जाऊन निर्मळपणा येईल का? यासाठी आमदार रोहित पाटील यांच्यासारखे आणखीन तरुण राजकारणात निर्माण होतील का? याबाबत तुम्हाला काय वाटते हे नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.